आषाढी एकादशी निमित्त शेगावात भाविकांची गर्दी, हरिनामाच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली. विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात. आज आषाढी एकादशी असल्यानं भाविकांची पावले शेगावकडे वळत असून सकाळपासूनच shegaon शहर भाविकांनी गजबजून गेलं आहे. आज शेगावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी 5 वाजता श्रींची पालखी हरिनामाच्या गजरात नगर परिक्रमेला निघणार आहे. त्यानंतर आषाढी एकादशी यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. पंढरपूर येथे shegaon संस्थानच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे. संतनगरीत श्रींचे भक्त वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करतात. हरिनाम तसेच गजानन महाराजांच्या जयघोषाने संतनगरी दुमदुमली आहे. पंढरपूरला जाता न आल्याने आज शेगावात दर्शनासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया भाविकांनी दिली.
मी अभय कडूकर अमरावतीवरून आलो आहे. दरवर्षी पंढरपुराला जाण्याचा अशी इच्छा असते, परंतु विदर्भाची पंढरी म्हणून गजानन महाराजचं मंदिर हे प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मी दरवर्षी आषाढी एकादशीला या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी आमचं कृतज्ञता एक व्यक्त व्हावं म्हणून या ठिकाणी दर्शनाला येतो.
आषाढी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी हे करणार होतो, परंतु आम्हाला प्रति पंढरपूर गजानन महाराजांचं इथे आम्ही आलो. खूप चांगलं वाटलं इथे आणि आम्ही रत्नागिरीतून आलो, कोकणातून. दरवर्षी येतो आम्ही, तसं पण ह्यावर्षी आषाढीचा मुहूर्त एक पकडून आम्ही इथे आलो आहे.
काय साकडं घातलं?
आणि साकडं असं घातलं आहे की सगळ्यांनी बळीराजा सुखी होऊन दे, सगळ्यांना सुख शांती लाभू दे, एवढंच हे केलं. आणि खरंच इथे मस्त वाटलं इथे आल्यावरती गजानन महाराजांची इथे सगळी स्वच्छता वगैरे आणि खूप भारी वाटलं इथे आम्हाला.
रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो दाटला पंढरी, सोहळा तो दाटला पंढरी.
मीना संदीप पेटकर, मी नागपूरहून आलेली आहे आणि आमचं पंढरीला जाणं नाही झालं म्हणून इथे आम्ही प्रति घेण्यासाठी आलो आणि आमचं जे साखळ होतं ते आमचं सगळं पूर्ण झालं. इथे आल्याने सगळं नेहमी पूर्ण होते.
गजानन बाबा द्या शांती मनाला, shegavi आलो तुझ्या दर्शनाला, shegavi आलो तुझ्या दर्शनाला. तुझ्या भावा भक्तीने तन मन जुळाले, तुझ्या भावा भक्तीने तन मन जुळाले, आनंद झाला त्या माझ्या मनाला. shegavi आलो तुझ्या दर्शनाला, shegavi आलो तुझ्या दर्शनाला.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mandal Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.